तर मनसे आणि ठाकरे गट मोर्चा हा यशस्वी करण्यासाठी आता भेटीगाठी या दोन्ही पक्षातल्या नेत्यांच्या वाढलेल्या आहेत. तर मनसेचे नेते संदीप देसाई आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई या दोघांचीही भेट झाली आहे. दादरच्या हॉटेलमध्ये हे दोघे सुद्धा चर्चा करत होते. हे दोघे सुद्धा एकमेकांना भेटले. संदीप देशपांडे आणि वरुण देसाई यांची दादरमध्ये एका हॉटेलमध्ये भेट झाली आणि 5 तारखेला होणाऱ्या एकत्रित मोर्चाबद्दल चर्चा करण्यासाठी ही भेट असल्याचं बोललं जात आहे. आपण पाहतोय राज्य सरकारने केलेल्या हिंदी भाषेच्या सक्ती संदर्भात तसंच त्रिभाषा धोरणासंदर्भात मोर्चा निघणार आहे. तसंच ठाकरे गट आणि मनसे या दोघांचाही म्हणजे शिवसेना आणि ठाकरे गटा शिवसेना आणि मनसेचा विरोध आहे या त्रिभाषा धोरणाला आणि या संदर्भात मोर्चा निघणार आहे आणि त्या अनुषंगाने मोर्चा यशस्वी करण्यासाठी चर्चा करण्यात आली. तर थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यावेळी उपस्थित आहेत MUMBAIतून. महेंद्र, काय अपडेट्स या सगळ्याबद्दल? कारण जशी राज ठाकरे यांनी घोषणा केली तसंच या मोर्चाची तारीख बदलण्यात आली आणि आता हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी दोन्हीही पक्षांचे नेते एकत्र आले, आज भेटले. काय अपडेट्स?
स्नेहा, 5 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जो मोर्चा काढण्यात येणार आहे त्या मोर्चात आहेत ते उद्धव ठाकरे हे सहभागी होणार आहेत. त्या संदर्भात ठाकरे गटाची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आहे ती जी रणनीती असणार आहे, म्हणजेच एका प्रकारे मोर्चामध्ये कित्येक लोक सहभागी होतील, कोणाकोणाला सहभागी करण्यात येतील या संदर्भात जी आहे ती प्राथमिक चर्चा जी आहे ती या दादर येथे एका हॉटेलमध्ये करण्यात आली. जर पाहायला गेलं तर या भेटीत ही प्राथमिक चर्चा होती. वरुण सरदेसाई आणि संदीप देशपांडे हे मित्रच आहेत असं संदीप देशपांडेंनी सांगितलं. या अगोदरही आम्ही बोलतो, आमचं बोलणं चालू असतं, मात्र MUMBAIसाठी, महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी जे आहे ते आम्ही एकत्र येत आहोत आणि त्या संदर्भात जो मोर्चा काढण्यात येणार आहे त्या मोर्चात जी रणनीती असणार आहे त्या पद्धतीची आणि त्याबद्दल जे आहे ते या बैठकीमध्ये म्हणजे ह्या छोट्या हॉटेलमध्ये भेट झाली आणि त्या भेटीमध्ये प्राथमिक जी माहिती झाली आहे त्या संदर्भात यांची भेट होती आणि या मोर्चात जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार या संदर्भात जर आपण पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे यांच्यावरती ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून टीका होत होती किंवा नवनिर्माण सेनेवरती म्हणजे मनसेवरती ती ठाकरे गटाकडून टीका होत होती. या सगळ्या प्रश्नांना उत्तरामध्ये संदीप देशपांडे म्हणतात की MUMBAIसाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि मराठी भाषेसाठी आम्ही एकत्र येत आहोत. राजकीय आमचे जे ते वाद असतील, मात्र महाराष्ट्रासाठी आणि मराठी भाषेसाठी आम्ही एकत्रित येणार आणि जो मोर्चा आहे तो उत्स्फूर्त आणि प्रचंड असा मोर्चा असणार आहे. त्यात मराठी माणसांना आणि बऱ्याच लोकांना यामध्ये अभिनेते असतील, अभिनेत्री असतील किंवा साहित्यिक असतील, राजकीय पक्षाची लोकं असतील, यांना आम्ही या मोर्चात सहभागी करून घेण्यासाठी आमची चर्चा ज्या हॉटेलमध्ये झाली असं संदीप देशपांडे यांनी सांगितलं.
नक्कीच. पण महेंद्र, आता यात एक गोष्ट ही बघण्यासारखी आहे ती म्हणजे संदीप देशपांडे जे या मनोमिलनाबाबतीत काहीशी कठोर आणि काहीशी वेगळी भूमिका घेत होते, त्यांचा सुद्धा आता म्हणता येईल की रुख बदलला आहे, त्यांचा सुद्धा स्वभाव आता बदलला आहे, त्यांची सुद्धा देहबोली बदललेली आहे. आणि खरं तर आजच्या या भेटीच्या सगळ्या व्हिज्युअल्सच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून हेच प्रकर्षाने जाणवलं.
नक्कीच स्नेहा, आपण पाहिलं असेल की राज ठाकरे जेव्हा महेश मांजरेकरांना जी मुलाखत दिली होती त्या मुलाखतीत त्यांनी आमचे वाद विसरून आम्ही मराठीसाठी महाराष्ट्रासाठी जर एकत्र येऊ त्यात यायला पाहिजे असंही त्यांचं वक्तव्य होतं. त्यानंतर शिवाजी नाट्य मंदिरात उद्धव ठाकरेंनी त्यांना सकारात्मक भूमिका दिली होती. मराठी लोकांसाठी एकत्रित येणं ही सध्या काळाची गरज आहे असं जे आहे ते त्यांचं दोघांचंही म्हणणं आहे. त्यामुळे दोघंही त्याच गोष्टीवरती एकत्र येत असतील. भविष्यात पुढे त्यांचं काय असेल पाऊल ते अजून अद्याप अस्पष्ट आहे. मात्र 5 तारखेला होणार आहे या मोर्चामध्ये जे आहे ते उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार आहेत. या संदर्भात जे आहे ते ही सगळी रणनीती चालू आहे. 5 तारखेचा जो मोर्चा असणार आहे त्या मोर्चामध्ये जे आहे ते मनसेच्या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येताना दिसतील. मात्र मराठी अभ्यास केंद्राचे जे सहकारी आहेत त्यांनी काल उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यामध्ये जे ते 7 तारखेला सुद्धा हा मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चातही त्यांच्याकडूनही राज ठाकरेला निमंत्रित करण्यात आलं आहे. त्यामुळे तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार काय हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद या अपडेट्सबद्दल महेंद्र. तर संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांनी दादरमधल्या एका सुप्रसिद्ध हॉटेलमध्ये एकमेकांची भेट घेतली आणि 5 तारखेला होणाऱ्या एकत्रित मोर्चाबद्दल ही चर्चा झाल्याची, ही भेट झाल्याचं बोललं जात आहे. मात्र या दोघांनीही आपण मित्र आहोत आणि आम्ही असं नेहमीच भेटतो असा खुलासा केला. दरम्यान या दोघांशी बातचीत केली आणि विशेषतः संदीप देशपांडे यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
सेनेकडून जो आहे तो 5 तारखेला भव्य मोर्चा असा निघणार आहे हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात आणि त्या संदर्भात जी आहे ती आज संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांची एक भेट झाली या हॉटेलमध्ये. नेमकी काय चर्चा झाली आपल्यासोबत बोलण्यासाठी संदीप देशपांडे आहेत. सर, आज आपण वरुण सरदेसाई यांना भेटलात, नेमकी चर्चा काय झाली?
मला वाटतं चर्चा जो 5 तारखेला मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाची एक प्राथमिक चर्चा करायला आम्ही भेटलो की काय कशा पद्धतीने करायचं, जास्तीत जास्त लोक त्या मोर्चामध्ये कसे इन्व्हॉल्व होतील, कुणाला कुठल्या संघटनांना भेटायचं, हे सगळ्याची एक प्राथमिक चर्चा, जबाबदारींचं डिस्ट्रीब्युशन यासाठी प्राथमिक चर्चा करायला आम्ही भेटलो.
ही भेट जी ठरली होती ती प्लॅनिंग झालं होतं की अचानक आपली भेट झाली?
तर आम्ही बोलतो ना फोनवर, असं काही माझ्यासाठी वरुण नवीन नाही किंवा वरुणला मी नवीन नाही, आम्ही बोलतो एकमेकांशी. 5 जुलैला जो मोर्चा निघणार आहे तो मराठी माणसावर ज्या पद्धतीने आक्रमण चाललंय, मराठी भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमण चाललंय, हिंदी भाषेची सक्ती केली जाते, या सगळ्याच्या विरोधात मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी हा मोर्चा आहे. याच्यामध्ये राजकीय कुठलीही गोष्ट नाही. राजकीय निर्णय जे घ्यायचे ते आमचे वरिष्ठ नेते घेतील. मला वाटतं मी पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येक गोष्टीला राजकीय चष्म्यातनं बघण्याची गरज नाही. काही गोष्टी या मराठी माणसाच्या हिताच्या दृष्टीने करणं आवश्यक असतं, ते आम्ही करू.
नक्कीच महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टीने जे योग्य असेल तेच आम्ही करू असं संदीप देशपांडे म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra News, MUMBAI.